दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर कामाची भूसंपादनाची प्रक्रिया तात्काळ चालू करून स्थानिक तरुणांना रोजगार द्यावा, या मागणीकरिता दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर समितीच्या वतीने ह्युमन क्लब येथे समितीचे प्रमुख रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनाला संभाजी ब्रिगेड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, संविधान संरक्षण समिती याबरोबर विविध पक्ष व संघटनांनी पाठिंबा दिला आहे. धुळे शहर व जिल्ह्याचा समावेश दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पांतर्गत करण्यात आला आहे. सदर प्रकल्पाला 10 वर्षांपासून प्रारंभिक मंजुरी देखील मिळाली आहे. या प्रकल्पांना जपान सरकारची मदत होणार असून असंख्य देश या ठिकाणी गुंतवणूक करण्याची शक्यता असल्याने या प्रकल्पामुळे धुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार असून शहरात मोठ्या प्रमाणात विकास होऊन रोजगार निर्मिती होणार आहे. शहरालगत असणाऱ्या 10 गावांच्या हद्दीतील 6000 हेक्टर जमिनीवर हा प्रकल्प साकारला जाणार आहे. त्यात 300 ते 350 उद्योगधंदे, कारखाने, फॅक्टरींसह विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध होणार आहे. MIDCच्या अधिकाऱ्यांनी जमीन अधिग्रहणाचा प्रस्ताव महाव्यवस्थापक मुंबई यांच्याकडे सादर केला असून त्यावर अद्यापही जमीन अधिग्रहणाचे नोटिफिकेशन निघाले नाही. त्यामुळे या प्रकल्पासाठी तात्काळ जमीन अधिग्रहण करून प्रकल्पाला चालना द्यावी, अशी मागणी समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी कॉरिडॉर समितीचे प्रमुख रणजित राजे भोसले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत बडक, अमर फरताडे, हरिश्चंद्र लोंढे, संतोष सूर्यवंशी, राजेंद्र खैरनार, नरेंद्र अहिरे, PC Patil, सिद्धांत बागुल, दीपक देसले, प्रभाकर पवार, विजय पाटील, वाल्मिक मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर प्रकल्प धुळे शहरामध्ये लवकर सुरू व्हावा यासाठी आजपासून कॉरिडॉर विकास समिती आंदोलन करते. गेल्या 7-8 वर्षापासून समिती आंदोलन करते. या प्रकल्प सुरू करण्यासाठी समितीने विविध आंदोलनं, निवेदनं, बैठका घेतली आणि याचा फलश्रुत म्हणून मागच्या वर्षी प्रादेशिक अधिकारी जे आहेत MIDCचे, त्यांनी या ठिकाणी भूसंपादनाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. आमची विनंती आहे राज्य सरकारला की उच्चाधिकार समितीने मंजुरी दिलेली आहे, या ठिकाणी पाणी साठा मंजूर करण्यात आलेला आहे, तर राज्य सरकारने तात्काळ या प्रकल्पाला मंजुरी देऊन या ठिकाणी भूसंपादन सुरू करावं, या मागणीसाठी आज आम्ही या धुळे शहरामध्ये धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.